पुण्यासाठी दोन महापालिका आवश्यक, चंद्रकांत पाटील यांचे मत. पुणे शहराच्या वाढत्या भौगोलिक क्षेत्राचा विचार करता शहरासाठी लवकरच दोन महापालिका कराव्या लागतील. दोन स्वतंत्र महापालिका करण्यासाठी आता उशीर करून चालणार नाही. कटक मंडळाच्या विलिनीकरणाबाबतही आता तातडीने कटक मंडळाच्या निर्णयाबाबतही आता तातडीने निर्णय घ्यावा लागेल, अशी स्पष्ट भूमिका कोथरूडचे आमदार आणि राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मांडली. जानेवारी महिन्यापासून सरकारचे कामकाज नियमित सुरू होईल, त्यावेळी हे विषय प्राधान्यक्रमाचे असतील असे देखील त्यांनी सांगितले. पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने पुण्यातील नवनिर्वाचित आमदार आणि मंत्र्यांसमवेत शहर विकासाची पंचवीस वर्षे या विषयावर वार्तालाप आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी या स्वतंत्र महापालिकेचा विषय चंद्रकांत पाटील यांनी मांडला. पुणे महापालिकेतील समाविष्ट गावे आणि वाढत्या लोकसंख्येमुळे पुणे महापालिकेवर ताण येत आहे. त्यामुळे पुण्यासाठी पूर्व आणि पश्चिम अशा दोन महापालिका कराव्या लागणार आहेत. शहरामध्ये केवळ एक महापालिका असून चालणार नाही. समाविष्ट गावे आणि वाढत्या लोकसंख्येमुळे महापालिकेवर ताण येत आहे. राजकीय, सामाजिक आणि भौगोलिक असे अनेक विषय गुंतले आहेत. त्याचा विचार करून शहराचे काही भाग करावे लागतील. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण शहरात असले तरी ती महापालिका नाही. महापालिकेचे विभाजन होणे गरजेचे आहे. त्यामुळे या संदर्भात व्यापक चर्चा करावी लागेल. अशावेळी नावाचा प्रश्न देखील महत्त्वाचा ठरतो. त्यातही पुणे शहराला एक इतिहास आहे. मात्र अशा गोष्टींवर साधक बाधक चर्चा करून विभाजनाचा निर्णय घेतला जाईल. पुणे महापालिकेची निवडणूक येत्या एप्रिल मे महिन्यात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा विषयांना उशीर करून चालणार नाही, असे देखील त्यांनी सांगितले. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या व राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.